मध्ये या बलाढ्य अशा देशामध्ये अंधकाराने थैमान घातले असताना एका अत्यंत गरीब कुटुंबात जन्म घेतलेल्या सावित्री आणि ज्योतिबांनी जगाला प्रकाश दिला, भारत दैदिप्यमान केला आणि शिक्षणाची गंगा अगदी घरोघर आणली, ज्यामुळंच आज इथे सावित्रीच्या लेकी सूत्रसंचालन करतायत, सावित्रीच्या लेकी इथं सन्मान स्वीकारत आहेत. त्या सावित्रीबाई फुलेंच्या 193व्या जयंतीनिमित्त आणि राजकारणाला कंटाळून समाजकारणाकडे वळलेले, आपल्या आई वडिलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारे, समाजाप्रती कृतज्ञता व्यक्त करणारे आमचे मित्र डॉक्टर रामराव श्रीरामे साहेब यांच्या 44व्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या या सुंदर कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर दिलीप पुंडे साहेब. खरं म्हणजे पुंडे साहेब, मी आपल्या शेजारीच राहतो, मी जामच्या आणि जळकोटचाच आहे. गेली 10-12 वर्षापासून मी आपलं नाव ऐकतोय. मध्यंतरी जिप्सी ग्रुपच्या सदस्यांना मी विनंती केली होती की डॉक्टर पुंडे साहेबांना आमच्या एकदा भूमीमध्ये आणा आणि त्यांची पायधूळ आमच्या महाविद्यालयाला लागू द्या, त्यांची प्रेरणा आमच्या मुलांना मिळू द्या. पण तसा काही योग आजपर्यंत आला नाही, पण आज साक्षात आपलं दर्शन झालं म्हणून पुंडे साहेब मी आपणास वंदन करतो. आणि जेव्हा एक इथे माता आली होती जिचा सन्मान चालू होता आणि तिच्या डोळ्यात मी अश्रू पाहिले जेव्हा ती तुमच्या गळ्याला भेटली आणि कधी काळी तिला सर्पदंश झाला होता आणि तुम्ही तिला जीवनदान दिलेलं आहे. माझ्या माहितीनुसार या परिसरातल्या असंख्य लोकांना आपण जीवनमान दिलेलं आहे. म्हणून या कार्यक्रमाची खरं म्हणजे रंगत, संगत आणि सौंदर्य मोठेपणा यामुळे वाढला की आदरणीय पुंडे साहेब इथं अध्यक्ष म्हणून उपस्थित आहेत. त्यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होत असलेल्या या सुंदर सोहळ्यामध्ये मला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहता आलं, याचा मला खूप खूप आनंद आहे. एकीकडे डाव्या हाताला धर्मपीठाचं रक्षण करणारे सर्व गुरुवर्य आहेत, एकीकडे उजव्या हाताला आपलं कर्तव्य बजावणारे माता भगिनी आहेत. त्याच्या पलीकडे जाऊन या कार्यक्रमामध्ये दखल असेल नसेल, मन असेल नसेल, पण आपलं रक्तदान करणारे आणि अनेकांना प्राण देणारे आमचे रक्तदाते आहेत. व्यासपीठावर विविध क्षेत्रामधले मान्यवर आहेत. डॉक्टर राठोड साहेब आहेत, प्राचार्य डॉक्टर तोटे साहेब आहेत, वाघ साहेब आहेत, डॉक्टर कोलावार साहेब आहेत आणि ही सगळी मान्यवर मंडळी आहे. या सर्वांना मी वंदन करतो, नमन करतो. माझ्यासमोर माझे गुरुवर्य आदरणीय डॉक्टर बदने साहेब बसलेले आहेत. माझ्यासोबत आले डॉक्टर राठोड साहेब, डॉक्टर कल्लूकर साहेब आहेत, जिप्सी ग्रुपचे सगळे सदस्य आहेत. तुम्हा सर्वांना मी वंदन करतो, नमस्कार करतो आणि 2 मिनटं माझं माझं जे काही मनोगत आहे तिथं व्यक्त करतो. खरं म्हणजे आमच्या महाविद्यालयामध्ये परीक्षा सुरू आहेत, मी केंद्र संचालक आहे, परंतु जिप्सी ग्रुप अक्षरशः जळकोटला माझ्या महाविद्यालयामध्ये येथे मला निमंत्रण द्यायला आला होता. मला तेव्हापासून त्याचं खूप औत्सुक्य होतं की नेमका हा ग्रुप काय करतो, कारण तिकडेसुद्धा आमच्या गावामध्ये मॉर्निंग ग्रुप भरपूर आहेत, पण मॉर्निंग ग्रुप एकत्र जमतो आणि संध्याकाळी कुठं बसायचं हे ठरवतो. 2-3दा मॉर्निंगला जातो, 2-3दा संध्याकाळी भेटतो आणि चौथ्या पाचव्या दिवशी तो मॉर्निंग ग्रुप संपलेला असतो. खरं म्हणजे या ग्रुपचं करावं तेवढं कौतुक कमी आहे की यासारखे सोहळे इथं ते संपन्न करत आहेत. या खूप माता भगिनी इथं आल्या, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप आपण टाकली, कौतुकाची थाप आपण टाकली, त्यांना मायेनं गोंजारले, त्यांच्या पाठीवर शाल टाकली, त्यांच्या गळ्यात हार घातलाय आणि या सन्माननीय दिग्गजांच्या हस्ते त्याचा सन्मान केलाय. मला असं वाटतं की सत्कर्म करण्याचं बळ त्यांना अधिक लाभणार आहे. यापुढेही ते अधिक अधिक काम करणार आहेत. माझ्या डोळ्यात आनंद अश्रू आले, मी भावूक झालो जेव्हा इथे एक भगिनी आली होत्या आणि माझ्या सहकारी डॉक्टर मनीषा देशपांडे मॅडमनी सांगितलं की या कुठे देगलूरला ड्युटी बजावत असताना कुण्यातरी अभागी मातेनं आपलं बाळ नालीत फेकलं आणि ही आमची दुसरी माता सावित्रीची लेक तिथं धावून गेली. खरं म्हणजे पोलिसीचा खाक्या अंगावर घातल्यावर माणूस माणूस राहतो का नाही ही शंका सगळ्यालाच आहे, तरीसुद्धा आमच्या मातेनं, आमच्या भगिनीनं त्या बाळाला उचलून आणलं आणि स्तनपान केलं आणि त्याला जीवदान दिलं. मला असं वाटतं की यापेक्षा पुण्याचं काम कुठलंही नाही. मला असं वाटतं की ही फार मोठ्या उंचीचं काम आहे. अशा थोर महिलांचं, भगिनींचा आपण इथं सन्मान केला आहात, याचं खूप खूप अभिनंदन करायला तुम्ही तेवढं जिप्सी ग्रुपचे तेवढे कमीच आहे. मला खूप आनंद झाला की आपण हे सगळं काम नेटानं पुढं नेत आहात, त्यामुळे मी जिप्सी ग्रुपचं खूप खूप अभिनंदन करतो. खरं म्हणजे ही जेव्हा मी पत्रिका वाचली, ऐकली, तेव्हा असे विनीतमधले नाव बघू लागलो. राठोड साहेब, विनीतमध्ये नाव जर बघितले तर जोशी साहेबाचं आणि शेंडगे साहेबाचं नाव सोडलं तर बाकी आपल्याला वाटतं की ही माणसं आगलावेच आहेत, ही माणसं तलवार आहेत, एक माणसं तर दमकोंडवर आहेत, पण यांच्या नावाचा आणि यांच्या कार्याचा कुठेही माहीत नाही. खरं म्हणजे हे तलवार सत्कार्यासाठी वापरतायत, माणसांचा दम इथं चांगल्या कामासाठी कोंडतायत. आणि आगलावे सर हे आगलावे नाही तर ती या समाजामध्ये ज्ञानाची ज्योत पेटवणारे, ज्ञानाची आग वाढविणारे आणि माणसांना एकत्र करणारे. तेव्हा पुन्हा एकदा मी सर्व आदरणीय जिप्सी ग्रुपच्या सन्माननीय सदस्यांचं, अध्यक्षांचं खूप खूप अभिनंदन करतो.
डॉक्टर श्रीरामे साहेबांना खूप खूप आमच्या परिवारातर्फे, तुम्हा सर्वांच्या वतीनं, माझ्या महाविद्यालयाच्या वतीनं वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. तुम्हा हे तुमच्या हातून खूप खूप मुलांना आरोग्य मिळो, त्यांची सेवा घडो आणि तुम्हालाही दीर्घ आयुष्य मिळो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा मला इथं बोलावून माझा सन्मान केलात आणि माझं मनोगत ऐकलात त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद.